अतिशय दुःखद घटना आहे. देशाचा विकासातील मूळ कणा ज्यांच्या श्रमामुळे, त्यांच्या कष्टामुळे देशातील विकासाची कामे होतात, असा कष्टकरी कामगार काल दिनांक बावीस रोजी जाफराबाद तालुक्यातील पासोडी शिवारात एका पुलाचं काम सुरू होतं. निर्माणाधीन पूल होता. देशातील पूल असेल, रस्ते असेल, मोठे उद्योग असतील, हे देशाची दळणवळणाचे आणि विकासाचे मुद्दे आहेत. आणि कष्टकरी कामगार आमचा जो स्वतःचा रक्त आटून देशाच्या विकासाला हातभार लावतो, आपल्या श्रमामुळे, आपल्या कष्टामुळे मोठमोठे प्रकल्प पूर्ण करत असतो, ज्यामध्ये अनेक मोठमोठे प्रकल्प असतील, पूल असेल, तलाव असेल, मोठे रस्ते असतील, मोठ्या बिल्डिंग्स असतील, अशा अनेक कामामध्ये आमच्या कष्टकरी कामगारांचा मोठा सहभाग असतो. नव्हे तर या विकासामध्ये त्यांचा घाम, त्यांचे रक्त हे लागत असते. परंतु अशा या कामगारांचा दुःखद मृत्यू होणे अतिशय खेदजनक आहे. जाफराबाद तालुक्यातील पासोडी शिवारात एका पुलाचं काम सुरू असताना एक साधा टिन्याच्या खोल्यात हे कामगार राहत होते आणि वाळून भरलेला ट्रक त्या त्यांच्या टिन्याच्या खोल्यांवर तो रिचवला जातो. त्यामध्ये ही कष्टकरी कामगार दबून मृत्युमुखी पडतात. असे पाच कामगार मृत्युमुखी पडलेले आहेत. काय दोष होता यांचा? आपला उदरनिर्वाह करण्यासाठी ते क काम करत होते, परंतु त्या ठिकाणी काय हलगर्जीपणा झाला किंवा त्यांची घरं त्या ठिकाणी कशी होती, या घटनेमुळे किमान या सगळ्या निर्मिती क्षेत्रात काम करणाऱ्या कष्टकरी कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. नव्हे तर तो ऐरणीवर घेण्याची गरज आहे.
प्रथमतः मी या राज्यातील कामगार मंत्री आदरणीय आकाशदादा फुंडकर यांना विनम्र विनंती करेल की या कष्टकरी कामगारांचा जो मृत्यू झालेला आहे, अतिशय दुःखदायक घटना आहे. या कुटुंबियाच्या वारसांना, जे काही या घटनेमध्ये मृत्युमुखी पडले याच्या कुटुंबियाच्या वारसांना महाराष्ट्र कामगार मंडळाकडून, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ मुंबई या मंडळाकडून प्रत्येकी पंचवीस लाख रुपयाचा निधी मदत म्हणून त्यांना देण्यात यावा व प्रामुख्यानं आपण जातीने लक्ष घालून या शासकीय कामामध्ये जो कोणी कामगार आहे त्याची नोंदणीही शासकीय स्तरावरून कशी केल्या जाईल अशा प्रकारची आपण दक्षता घेतली पाहिजे, ती केली पाहिजे. कारण हा कष्टकरी कामगार अशा प्रकारे मृत्यूमुखी पडतो, यांच्या भविष्य भव यांच्या उर्वरित कुटुंबातील सदस्यांचं पुढं कसं होणार हा खूप मोठा एक प्रश्न आहे. शासन स्तरावर जे काही कामे होतात त्या सगळ्या कामावर त्या कामगारांची सक्तीनं नोंदणी मा महाराष्ट्र इमारत कल्याणकारी मंडळावर झाली पाहिजे आणि त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी कामं होतात त्या ठिकाणी या कामगारांना पूर्ण सुविधा देण्यात आल्या पाहिजेत. ज्या ठिकाणी ही कामं साईड असतात त्या साईडवर त्यांना पक्की घर असली पाहिजेत, त्यांना पुरेसं पिण्याचं पाणी असलं पाहिजेत, विजेची व्यवस्था असली पाहिजेत, त्या ठिकाणी त्यांना प्रथमोपचार औषधाचं त्या ठिकाणी व्यवस्था असली पाहिजेत, डॉक्टर असले पाहिजेत. कारण हे जे कामगार आहेत हे कामगार आपले घरं सोडून इतर कुठूनही आपलं घरदार सोडून त्या कामावर राहतात, त्या ठिकाणी वास्तव करतात, पण त्या ठिकाणी त्यांना पूर्णपणे सुरक्षा देणं ही आपली जबाबदारी असली पाहिजे, त्या संबंधित विभागाची असली पाहिजे. अशामुळं या कामगारांचा कोण वाली आहे हा प्रश्न या ठिकाणी. जर असं होत नसेल तर अनेक प्रकल्प चालू आहेत, पण कुठेही अशा व्य कामगारांच्या सुरक्षेसाठी कोणते प्रयत्न करताना दिसत नाही. मी या घटनेप्रकरणी या कामगारांना विनम्रपणे श्रद्धांजली अर्पण करतो व आदरणीय आकाशदादांना पुनश्च एकदा विनंती करतो की आपण या घटनेतील जे मृत्युमुखी पडलेले कामगार त्यांच्या कुटुंबियांना आपण कामगार मंडळाकडून किमान प्रत्येकी पंचवीस लाख रुपये निधी द्यावा व येणाऱ्या काळात किंवा विद्यमान काळात जे काही कामं सुरू आहेत ते कामगार हा देशाचा विकासाचा कणा आहे. आपण कामगार मंत्री आहात, आपण सगळ्या कामगारांची सुरक्षेची काळजी घेण्याकरता पुढं पावले उचलावीत व संबंधित विभागांना निर्देश द्यावेत की ज्या ज्या ठिकाणी या साईट चालू आहेत त्या सगळ्या साईट्सवर कामगारांना पूर्ण सुरक्षा दिली पाहिजेत, जेणेकरून भविष्यात अशी घटना घडू नये.
याची काळजी घ्यावी. धन्यवाद.